नमस्कार लाडक्या बहिणी, तुमच्यासाठी good news आलेली आहे. आता तुमचा ज्या आठव्या हप्ते तुम्ही वाट बघत आहात तो जमा झाला. कालचा काही स्क्रीनशॉट मारला तो नक्की खरंच होता. काल सुद्धा काही महिलांना पैसे आलेले आहेत, आज सुद्धा पैशाचे वाटप सुरू झालेलं आहे. तुम्ही पाहिलं असेल आता न्यूजच्या माध्यमातून सुद्धा महिलांना आजपासून पैशाचं वाटप आहे आणि कालचा जो स्क्रीनशॉट आहे सव्वीस तारखेला पंधराशे रुपये जमा झालेले. हो नक्की खरा आहे तो. आणि आज महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहे. सत्तावीस आणि अठ्ठावीस दोन दिवस जे आहे, आज सत्तावीस तारीख आहे, उद्या अठ्ठावीस तारीख. ज्या महिलांना आज पैसे मिळतील, ज्या राहिलेल्या महिला असतील उर्वरित उद्या पैसे मिळतील. त्यामुळे लक्षात असू द्या, न्यूजमध्ये सुद्धा ही बातमी आहे की पैशाचं वाटप सुरू आहे आणि लाडक्या बहिणीला good news आहे की तुमच्या खात्यात आता पैशाचं वितरण सुरू झालेलं आहे. तुम्ही चेक करायचे जे तुमचं डीबीटी लिंक अकाउंट आहे ज्यामध्ये तुम्हाला सातवा हप्ता मिळाला होता त्याच खात्यात तुम्हाला पैसे मिळाले. ज्या महिलांना अगोदर जानेवारीमध्ये काही महिलांना पैसे नव्हते मिळाले सातवा हप्ता, त्यांना सुद्धा पंधराशे आणि पंधराशे तीन हजार रुपये तुमच्या खात्यात जमा होत आहेत. विशेष म्हणजे काही महिलांना पाचशे जमा होणार आहेत, तर त्या महिला सुद्धा पीएम किसान नमो शेतकरी वाले आहेत, त्यांना सुद्धा पाचशे आहेत, ते जमा होणार आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणीला good news आलेले आहे. तुमचा आठव्या हप्त्या संदर्भामध्ये जे ज्या हप्त्याची तुम्ही एक महिन्यापासून वाट बघताय, आज येणार उद्या येणार, चोवीस पंचवीस सव्वीस जे काय ते अनेक तारखा गेल्या, तारखे तारीख झालेली, पण आता शेवटी पैसे तुमच्या खात्यात जमा झाले. चेक करायचे आहे तुमच्या खात्यात पैसे आलेले का आणि जिल्ह्यावाईज पैसे येत आहे. आता तुमच्यापैकी कोणी असेल हा व्हिडिओ बघत असेल तर तुमचा जिल्हा सांगा, ज्या जिल्ह्यात तुम्ही पैसे आले तो जिल्हा आणि किती पैसे जमा झालेले आहेत तेच सुद्धा आहे. कारण की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जी आहे या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेत सुद्धा पैसे तुमच्या खात्यात जमा झालेले आहेत. ज्या महिलांना एक गॅसचे पैसे ऑक्टोबर महिन्यात मिळाले होते त्या महिलांना आता दोन गॅसचे सलग सोळाशे अठरा रुपये जमा झालेले आहेत. तुमच्या खात्यात सोळाशे अठरा प्लस तुम्हाला हे पंधराशे रुपये जमा झाले का त्याचे सुद्धा कमेंट करा. घरकुल योजनेमध्ये सुद्धा अनेक महिला आहेत त्यांचे सुद्धा पैसे जमा होत आहेत, जमा झालेले आहेत. बांधकाम कामगार योजनेच्या महिलांना good news आहे. तुमच्या भांडे वाटप संच संदर्भात एस एम एस आला असेल, तुम्हाला ओ टी पी आला असेल किंवा त्या ठिकाणी चेक करून घ्यायचे, जिथून तुम्ही फॉर्म भरला असेल तिथं जाऊन चेक करायचंय. महत्वाचं आठवा हप्ता जमा झालाय, सगळ्यांनी चेक करायचे, जिल्ह्यावाईज पैसे जमा होणार आहेत. आता साधारणतः ह्या सत्तावीस तारखेला किती महिलांना जमा होतील सांगता येत नाही, परंतु ज्या महिला पात्र असतील त्याच महिला जमा होणार आहेत. आता अपात्र संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. काही महिलांचं म्हणणं आहे की मला डिसेंबरमध्ये पैसे नव्हते मिळाले, काही महिन्याचं म्हणणं आहे की मला जानेवारीमध्ये पैसे नाही मिळाले. डिसेंबर जानेवारी तुम्हाला पैसे नसतील मिळाले तो टेक्निकल तुमचा विषय असेल किंवा तुमचा आधार सीडिंग ऍक्टिव्ह झालं नसेल, एकदा चेक करून घ्या आधार सीडिंग ऍक्टिव्ह आहे का, तरच तुमच्या खात्यात पैसे येतील. पिवळं रेशन कार्ड आणि केशरी रेशन कार्डवाल्या ज्या काही महिला असतील ज्यांना डिसेंबरचे पैसे नव्हते मिळाले आणि जानेवारी सुद्धा नव्हते मिळाले त्या महिलांना काळजी करू नका, तुम्ही अपात्र होणार नाही. तुम्हाला तुमचे पैसे आज सत्तावीस तारखेला मिळतील. आज जर तुमच्या खात्यात नाही आले तर उद्याच्याला अठ्ठावीस तारखेला तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार. खूप महत्वाची good news सगळ्या महिलांपर्यंत आहे. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा नवीन ग्रुप तयार केला आहे, फक्त योजनेची माहिती तर तो सुद्धा जॉईन करून घ्या. तुमचे काही प्रश्न असेल कमेंटच्या माध्यमातून मांडा.
सगळ्या महिलांसाठी गुड न्यूज आहे. आणि अजून सुद्धा एक साडेपाच सहा लाख महिला नेहमी व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो की त्या महिलांचं आधार सीडिंग ऍक्टिव्ह नाही. जुलैत फॉर्म भरलाय, ऑगस्टमध्ये फॉर्म भरला, सरकारने पैसे पाठवलेत पण त्यांचं आधार सीडिंग ऍक्टिव्ह नाही, त्यामुळे त्यांना पैसे मिळत नाहीत. तर चेक करा आणि आधार सीडिंग ऍक्टिव्ह नसेल तर पोस्टाचं खातं ऑनलाईन काढा पीपीव्ही, तिथं तुमचं लगेच एका दिवसात किंवा दोन दिवसात आधार सीडिंग ऍक्टिव्ह होऊन जातं, पैसे तुमच्या खात्यामध्ये येतात. महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची good news आहे. काही प्रश्न असतील तर नक्की नक्की त्या ठिकाणी कमेंट करा. हा व्हिडिओ सगळ्या महिलांना शेअर करा, कारण खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला जो मी स्क्रीनशॉट आता दाखवला आहे किंवा याबद्दल सुद्धा तुम्ही पाहिला आहे, त्या स्क्रीनशॉटमध्ये सव्वीस तारखेला पंधराशे रुपये जमा झालेत आणि डीबीटी मार्फत मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेचे ते पैसे आहेत. तो स्क्रीनशॉट आपल्या मागं तुम्हाला दिसतोय, हा स्क्रीनशॉट आहे. इथं जर पाहिलं असेल तर कालची तारीख आहे पंधराशे रुपये डीबीटी मार्फत आणि काल पैसे जमा झाले तुमच्या खात्यामध्ये आहेत. त्यामुळे सगळ्या महिलांना आज सुद्धा पैसे जमा झाले. आजचा न्यूज जर पाहिला असेल तुम्ही आता न्यूज साम टीव्ही न्यूज बघा, जी चोवीस तासला बघा, पैशाचं वितरण त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. अजून काही तुमचे प्रश्न असतील, काही कमेंट असेल तर नक्की त्या ठिकाणी. त्यासोबत एक नवीन ऑप्शन आले. तुम्ही जर ऑनलाईन फॉर्म भरला असेल, मुख्यमंत्री माझे लाडकी बहीण योजना ऑनलाईन वेबसाईटून जर फॉर्म भरला असेल, तिथं नवीन ऑप्शन आले, तिथं चेक करायचं, तिथं तुम्हाला स्पष्ट कळणार आहे. काय करायचं, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना फॉर्म भरण्यासाठी त्या लिंकला क्लिक करायचं आहे. तिथं लॉग इन I D आणि पासवर्ड असं आलं, तिथं लॉग इन I D टाकायचा, पासवर्ड टाकायचा आहे, लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला केलेल्या अर्जावर एक ऑप्शन दिसेल, त्या ऑप्शनला क्लिक करा आणि मग त्या क्लिक केल्यानंतर तिथं तुमचं रजिस्ट्रेशन नंबर येईल, तुमचा फोटो येईल, तुमची बँकेची माहिती येईल, फॉर्म अप्रूव्ह झाला का ती पण माहिती येणार आहे आणि संजय गांधी योजना येस आहे का नो आहे ती पण माहिती येणार आहे. त्याच्या बाजूला एक डोळ्याचा आयकॉन आहे, तिथं क्लिक करायचं, तुम्हाला संपूर्ण माहिती, आतापर्यंत तुम्ही फॉर्म कधी भरलाय, कधी अप्रूव्ह झालाय, तुम्हाला आतापर्यंत किती पैसे जमा झालेत आणि तुमचा फॉर्म जर तिथं अप्रूव्ह अपात्र झाला असेल तर नेमकं कारण काय, कशामुळे तुमचा फॉर्म अपात्र झालाय हे सुद्धा दिले आणि तुम्हाला तिथे एडिट करायला सुद्धा संधी दिली. ही महत्वाची अपडेट आहे, सगळ्या महिलांना नक्की शेअर करा. तुमचं स्टेटस तुम्हाला आता सगळ्या महिलांना चेक करता येणार आहे, पैसे सुद्धा चेक करून घ्या. हा, आणि त्याच्या बाजूला आलं तर संजय गांधी तिथं जर नो असेल तरच आठवा हप्ता मिळेल. संजय गांधी योजना येस असेल तर आठवा हप्ता अजिबात मिळणार, आठवाच नाही, इथून पुढे कोणतेच तुम्हाला हप्ते मिळणार नाहीत. ही महत्वाची लाडक्या बहिणीला एक अपडेट म्हणा, कारण हे अपडेट देणं गरजेचं आहे. तुम्ही जर कधीतरी संजय गांधीचा फॉर्म भरला असेल आणि तुम्हाला पैसे येत असतील तर ठीक आहे, काही महिलांना पैसे येत नाहीत पण संजय गांधी योजनेमध्ये यस दाखवलं त्या महिलांनी तक्रार करायची, वन एट वन नंबरला कॉल करायचा आहे. त्यासोबत तुम्हाला ऑनलाईन सुद्धा तक्रार करायला संधी दिलेली. ऑनलाईन ज्या ऑनलाईन वेबसाईट फॉर्म भरला तिथं तुम्ही संपूर्ण माहिती पाहिली, तिथंच तुम्हाला नवीन ऑप्शन आलेला आहे इन्क्वायरी, तक्रार चौकशी आणि तक्रार नावाचे आलेलं आहे, त्यामुळे तिथं सुद्धा तुम्ही तक्रार करता येणार आहे. कशा संदर्भात तक्रार आहे ती माहिती घ्या आणि त्यात ऑप्शन आहेत वेगवेगळे, त्या ऑप्शननुसार तुमची तक्रार कशाची आहे की संजय गांधी योजनेमध्ये फॉर्म नाही आहे तरी तिथं येस आलेला आहे, जी काय तक्रार तिथं नोंदवा, सबमिट करून द्या. ठीक आहे, एक दोन दिवसात तुम्हाला रिप्लाय येईल आणि तुमचं जे काय आहे संजय गांधी योजना नसताना यस आलेले तर ते कॅन्सल होईल आणि तुम्हाला आठवा हप्ता तो जमा होईल. आता सगळ्यांनी चेक करायचं आठवा हप्ता जमा झालाय का. अनेक महिलांना जमा झालेला आहे आणि तुम्हाला सुद्धा जमा झाला असेल तर तुमचा जिल्हा सांगायचा आहे, कमेंट करायचं आहे कोणत्या जिल्ह्यात पैसे आलेले आहेत, खूप महत्त्वाची माहिती. ठीक आहे, थांबतोय. आणि आपलं टेलिग्राम जॉईन करा, व्हॉट्सअप सुद्धा जॉईन करा, तिथं महत्त्वाची जी माहिती तुम्हाला मी ज्या काय व्हॉट्सअपच्या लिंक असतात, व्हिडिओ असतात, महत्त्वाची इमेज असतात, काही लिंक असतात ते टाकत असतो. ठीक आहे, थांबतो.